अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणी, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. तर वटपौर्णिमा दिवशी या दहा गोष्टी तुम्ही अवश्य करा आणि तुमच्या जीवन हे सुखी बनवा. तर ते कुठल्या गोष्टीत आज आपण पाहणार आहोत. तर पहिली गोष्ट म्हणजे कसं, एखाद्या स्त्रियांचा पती रोज तिला मारतो किंवा दारू पिऊन मारतो किंवा एखाद्या स्त्रीने घटस्फोट घेतलाय, तिचा घटस्फोट झाला म्हणजेच काय तर तिचा डिवोर्स झालाय असं असेल तर अशा स्त्रियांनी वडाच्या झाडाची पूजा करावी का असं काही जणाला वाटतं. कारण कसं आहे, असा पती जो रोज आपल्याला त्रास देतो तो आपल्याला सात जन्म भेटावा असं कोणाला वाटतं? तर असं कुठल्या स्त्रियाला वाटत नाही. कारण कुणालाही असा पती सात जन्म मिळावा असं कुणालाही वाटणार नाही. त्यामुळं असा प्रश्न असतो की अशा स्त्रियांनी वटपौर्णिमा करावी का? तर करावी. कारण कसं, आपलं कर्म हे चांगलं नसतं म्हणून हे सर्व घडत असतं. म्हणून कर्म हे देवाला चुकलं नाही असं म्हणतात की देवालासुद्धा त्याचं कर्माचं फळ मिळालं, मग आपण कोण? आपण तर साधी माणसं ना. म्हणून आपल्या पद्धतीने, आपल्या श्रद्धेने आणि विश्वासाने तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करावी. कारण अंधारातूनच प्रकाश हा निघत असतो. मग काय सांगता, एक दिवस तुमचा नक्कीच येईल, त्यावेळेस तुमचं पती आणि तो नक्कीच नशा सोडन किंवा तुमचं नक्कीच काहीतरी चांगलं होईल. त्यामुळं तुम्ही असा विश्वास ठेवा आणि वडाच्या झाडाची पूजा हे तुम्ही नक्कीच करा. दुसरं म्हणजे कसं, वडाच्या झाडाखाली आपण दिवे अगरबत्ती लावतो ना, तर दिव्याने अगरबत्ती लावतो तर काय होतं त्यावेळेस तर पेट घेतो. म्हणजे आपण वडाच्या झाडाला जो दोरा लावलेला असतो तो दिव्यामुळं पेट घेतो आणि त्या पेटल्यामुळं आपल्याला कसं वाटतं, काहीतरी अपशकुन होणार आहे किंवा माझ्या पतीवर काहीतरी मोठं संकट येणार आहे असं आपण आठ दिवस आपल्या मनात तो चांग चांगलं घोळत फिरतं की काहीतरी झा होणार आहे, काहीतरी होणार आहे म्हणलं की ते होतं. त्यामुळं निगेटिव्ह विचार हा करायचा नाही. कारण ह्यात दोष कुणाचा आहे? ह्यात दोष तुमचाच आहे. कारण तुम्ही जर अगरबत्ती आणि दिवा त्या दोऱ्यापासून थोडा लांब लावला तर तो दोरा पेट घेणार नाही आणि पेट न घेतल्यामुळं त्या वडाच्या झाडाचंही नुकसान होणार नाही आणि तुमच्या मनात हे जो शकून अपशकून असतो तोही घडणार नाही. त्यामुळं तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करताना दिवा हा दोऱ्यापासून थोडा लांब ठेवला तरीही चालेल. कारण नीट वडाच्या झाडाची पूजा करा आणि नीट स्वतःचीही काळजी घ्या. कारण पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपण हे प्रयत्न करतो, त्यामुळे तुम्ही कुठलाही हलगर्जीपणा ह्या करू नका. तेच बऱ्याच स्त्रिया ह्या वडाच्या झाडाला काही काही उलट्या पण प्रदक्षिणा घालतात, पण तुम्ही तसं करू नका. वडाच्या झाडाला प्रदक्षिणा हे व्यवस्थित घाला, नीट घाला, हळू घाला. कारण काय काय स्त्रिया रील्स बनवण्यासाठी काहीही करतात. त्यामुळं तुम्ही पूर्ण श्रद्धेनं आणि विश्वासानं हे वडाच्या झाडाची पूजा करा आणि वटपौर्णिमा हा सण साजरे करा. त्यात कुठलाही स्टंट करू नका तुम्ही किंवा पब्लिसिटी करायची म्हणून काहीही उलट्या सुलट्या फेऱ्या तुम्ही घालू नका.
कारण आपण आपल्या पतीच्या आयुष्यासाठी हा सण साजरा करतो, त्यामुळे आपलं आपलं मांगल्य नीट ठेवा. बरेच जण वडाच्या झाडाच्या फांद्या आणून पूजा करतात. तर तुम्ही तुम्हाला अगोदरच्याच व्हिडिओ सांगितले, फांद्यामध्ये जर प्राणच नसेल तर त्या फांद्या आणून काय उपयोग, आणि त्या फांद्याला तुम्ही त्या फांद्यात जर प्राणच नसेल तर तुम्ही तुमच्या पतीचे रक्षण करण्यासाठी त्याच्याकडे विनंती कशी कराल किंवा त्याच्याकडे मागणं कसं मागाल. कारण ज्या फांद्याच्या झाडाची आपण पूजा करतो ते झाडच म्हणजे ते फांदीच निर्जीव असेल तर त्याचाही काही उपयोग नाही. त्यामुळे तुम्ही जिवंत झाडाची पूजा करा. तुमच्या घरापासून थोडं जरी लांब वडाचं झाड असेल तर तिथं जाऊन तुम्ही वडाच्या झाडाची पूजाही नक्कीच करा. गर्भवती स्त्रियांनी लांब जर वडाचं झाड असेल तर तिथं जाऊ नका, कारण संध्याकाळ आता स सध्या पावसाचा सीझन आहे, पाऊस असल्यामुळं कसं पायही घसरण्याची शक्यता असते, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी पावसाच्या पाण्यात जाऊ नका. तसेच गर्भवती महिलांनी कोणाची ओटी भरू नये आणि स्वतः ओटी भरून पण घेऊ नये, कारण ऑलरेडी त्यांची ओटीही भरलेली असते. सवासणाला वाण म्हणून आंबे तुम्ही या दिवशी देऊ शकता, कारण हळदी कुंकू लावल्यानंतर सवासणाला वाण दिलं जातं. तर तुम्ही यावेळेस तुम्ही सवासणीचं कुठलं वाण असेल तर ते द्या, नाहीतर आंब्याचं वाण लुटायला वटपौर्णिमेला खूप महत्त्व आहे. तसेच तुम्ही वटपौर्णिमा हा सण का साजरा करता हे तुमच्या घरातील मुलीला नक्की सांगा, कारण पुढच्या पिढीला पण कळलं पाहिजे की हा सण म्हणजे काय आणि कशासाठी साजरा केला जातो. दुसरं म्हणजे काय, मंगळसूत्र हे ओरिजिनल असावं. आजकाल महिला नटून थटून काहीही घालतात. मी असं म्हणत नाही की तुम्ही मेकअप करू नका किंवा मी तुमच्या ह्याच्यावर काही करीत नाही, परंतु आज कुठला सण आहे आणि कुठल्या सणा ह्या सणादिवशी कशाला महत्त्व आहे हे तुम्ही नक्की ध्यानात ठेवा आणि त्याच्यानुसार तुम्ही तुमचा मेकअप ह्या करू शकता. आपल्याला ह्या दिवशी मंगळसूत्र हे घालायचं आहे. मंगळसूत्र हे ओरिजिनल असावं, कारण मंगळसूत्र सोन्याचं म्हणजे सोन्याचं छो छोट्या छोट्या वाट्या असला आणि काळा पोत असला तरीही चालेल, परंतु मंगळसूत्र तुम्ही या सणादिवशी नक्कीच घाला, कारण आपण पतीच्या दीर्घायुष्यासाठी हा सण साजरा करतो, तर त्याच्या नावाचं मंगळसूत्र पायात जोडवी आणि हातात हिरव्या बांगड्याचा साज नक्कीच घाला, त्यानंही महिला छान अशी उठून दिसते. दुसरा म्हणजे उपवास करावा. उपवास हा तुम्ही दिवसभर केला तरीही चालेल किंवा रात्री सोडला तरीही चालेल. लहान बाळ असेल त्यांनी उपवास नाही केला तरी चालेल किंवा कोणी आजारी असेल तरी त्यांनीही उपवास करू नये. सुतक विटाळ असेल त्यांनी नुसता उपवास धरावा, पण पूजा हे करू नये. पण पुढंच पुढच्या वर्षी तुम्ही पूजा केली तरीही चालेल. दुसरं म्हणजे काय, तर पिरियडमध्ये पण तुम्ही पूजा करू नये.
तुमचा जर चौथा दिवस असेल तर तुम्ही डोक्यावर पाणी घेऊन पूजा केली तरीही चालेल. परंतु काय काय महिलांना सात ते आठ दिवस पिरियड हे चालू असतात, त्यांनी वटपौर्णिमा पूजा नाही केली तरी चालेल. परंतु ग्रंथात असं सांगितलं आहे की ती चार ते पाच दिवसच तुम्ही पिरियड हे पाळणे महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही पूजा केली तरीही चालेल. तसेच वटपौर्णिमा हा सण साजरा म्हणजे सोयरं सुतक असेल त्या काळात वट वडाच्या झाडाची पूजा करावी का? तर नाही. ज्याला सुतक पडलं आहे त्यांनी चौदाव्या दिवशी सुतक हे फेडतात. परंतु तुमचं नातं जवळचं आहे की खूप दूरचं आहे ह्याच्यावरून ते सुतक ठरवायचं असतं. तसेच विटाळ पण कोणाला बाळातणीचा विटाळ असेल तो पुन्हा तो पण तुम्ही दूरचा की जवळचा ह्याच्यानुसार तुम्ही ठरवा आणि तुमच्या वडीलधाऱ्या व्यक्तीला घराच्या ठरवून तुम्ही वटपौर्णिमा हा सण साजरा करा. एकवीस जून शुक्रवार या दिवशी सकाळी सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत आपण वडाच्या झाडाची पूजा करणार आहोत. परंतु बाराच्या अगोदर तुम्ही पूजा केली तर अतिउत्तम.